आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूरच्या मिहानस्थित विशेष आर्थिक क्षेत्र इथं आज पतंजली आयुर्वेद समूहातर्फे पतंजली मेगा फूड पार्कचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत अकरा वाजता झालं. या प्रकल्पाच्या माध्यमातून सुमारे आठशे टन प्रतिदिवस संत्र्यावर प्रक्रिया होणार असून हा पतंजलीद्वारे स्थापित आशिया खंडातील सर्वात मोठा संत्रा प्रक्रिया प्रकल्प असल्याची माहिती पतंजली आयुर्वेदचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण यांनी दिली. या प्रकल्पाच्या माध्यमातून सुमारे दहा हजार रोजगार निर्मिती होण्याची देखील अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आज दुपारी साडेबारा वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोन मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्पाच्या पायाभरणी समारंभाचं तसंच गोल्फ अकॅडमी आणि लर्निंग सेंटरचं उद्घाटन I I am Nagpur इथं करणार आहेत. शासनाच्या ई ऑफिस प्रणाली वापराच्या उपक्रमात सात मार्चपर्यंत गेल्या सात महिन्यांच्या कालावधीत एकावन्न हजार दोनशे एकतीस ई ऑफिस फाईल्स तयार करून अकोला जिल्हा परिषद ई ऑफिस प्रणालीत राज्यात अव्वल ठरली आहे. शासनाच्या ई ऑफिस संकेतस्थळावर सात मार्च रोजी अवलोकन केले असता ई ऑफिस प्रणालीद्वारे कामकाज करण्याच्या कामात अकोला जिल्हा परिषद राज्यात प्रथम क्रमांकावर असल्याचं नोंदवण्यात आलं आहे. तात्पुरत्या आणि ऑनलाईन पद्धतीनं काम करणाऱ्या कामगारांना आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ई श्रम पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक असल्याचं कामगार मंत्रालयानं म्हटलं आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेत अशा कामगारांची संख्या जवळपास एक कोटीहून अधिक आहे. वैद्यकीय सुविधा मिळवण्यासाठी कामगारांनी नोंदी नोंदणी करण्याचं आवाहन कामगार मंत्रालयानं केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता प्रसारित होईल. नमस्कार.